सह्याद्रीच्या कुशीतली देवराई आज आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहे. हिरवीगार जंगलं, पक्ष्यांची घरटी, वन्यजीवांचा आश्रय सगळं राख होतंय. ही दृश्यं पाहून मराठी अभिनेते आणि पर्यावरणप्रेमी sayaji shinde व्यथित झाले. आणि आज आम्ही त्यांना एक मनापासून विनंती करतो, sayaji shinde साहेब, तुम्ही पुढाकार घ्या, योजना आखा, आम्हाला दिशा द्या. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. देवराई पुन्हा उभी करण्यासाठी, सह्याद्रीला आधीपेक्षा अधिक हिरवी, अधिक सुंदर बनवण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत संकल्प घेतो. ही केवळ जंगलाची हानी नाही, हा आपल्या भविष्यासाठीचा इशारा आहे. चला, देवराई वाचवूया, सह्याद्री पुन्हा फुलवूया.